श्री गजाननाय नमः. Gajanan Maharaj Vijay granth पारायण 16, अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. जय जय व्यंकटेशा वासुदेवा मनमोहना हे माधवा शेषशयना केशवा गोविंदा दामोदरा नमितो तुझ करी पूर्ण मनोरथ तुची हाकिला अर्जुन रथ अनाथाचा तू नाथ सखा तुची भाविकांचा असे तुझ नमस्कार हीन दीन मी पामर जन कल्याणास्तव अवतार अनंत रूपे नटलासी भक्तवत्सला दयागणा दावी सखया तव चरणा नामी रंगवही रसना कवणा ते या गोडकरी टिळक बालगंगाधर राजकारणी अतिचतुर नरकेसरी जनतेचे हे पुढारी शस्त्रलेखणी हीच खरी इंग्रजांसी झुंजला शिवजयंती उत्सवासी टिळक आले अकोल्याशी पाचारण केले गजाननासी मंचकावरती बैसविले खापर्डे दामले कोल्हाटकर विद्वान वक्ते असती थोर जनसमूह लोटला अपार भाग्य खचित त्या नगरीचे कोणावाटे गजानन मध्येच गातील भजन परिधरुणी ते मौन सभेमाजी ते बैसले राष्ट्रोद्धार हाच खरा करवी हाते गंगाधरा भोगिले त्याने कारागरा स्वातंत्र्य लढ्या कारणे पटवर्धन अप्पासाचे राहणार ते आळंदीचे स्नेही तेच टिळकांचे आले असती उत्सवासी वऱ्हाड प्रांती अकोल्यासी सभा झाली वैशाख माशी अक्षय तृतीयेच्या दिवशी सुयोग पर्वणी साधला सभा यशस्वी झाली खरी टिळक गेले कारागिरी टीकास्त्र सोडिले इंग्रजावरी शुद्ध भाव तो अंतरीचा भूत भविष्य वर्तमान जाणती हे गजानन जन असती हे सामान्य कर्तव्याची ना जाणतया टिळक असता कारागिरी गजानन देती प्रसाद भाकरी खापर्ड्याची वदती जा सत्वरी टिळका कारणे ती द्यावया मुंबईस गेले कोल्हाटकर प्रसाद घेऊनी भाकर टिळक न करिता अहेर कृपा प्रसाद तो स्वीकारिला मंडाल्याच्या तुरुंगात गीता रहस्य लिहिला ग्रंथ गजाननाचा वरदहस्त शिरी खचिताची राहिला कोल्हापूरचे करवीर गोविंद सूत श्रीधर काळे उपनाव साचार गरिबीतच ते वाढले शिक्षण तेही जेमतेम परिबुद्धी ती उत्तम यश धंदा माझी हा भ्रम द्रव्यार्जनाची नच शक्यता टागोयामा दोघे जण मित्र यांचे खचित जाण सवे यांच्या विद्यार्जन थोर गुण हा लाभला नसे कुणाची ती मदत घरी गरिबी अत्यंत तयामणी हीच खंत मित्र एका भंडाऱ्यासी श्रीधराने पत्र टाकून सविस्तर कळवी वर्तमान मनात होते कथन मनमनेसी त्या निवेदिले मनसे शिक्षक साचार श्रीधरावरी प्रेम पर मजकूर वाचुनी करी विचार मणी निर्धार तो करीतसे ठरविती दोघे कोल्हापूर शहर असे ते गुलजार पत्रोपत्री व्यवहार निश्चित तो जाहला घ्यावे गजाननाचे दर्शन शेगावी त्या जाऊन रेल्वे मार्गावर ते जाण भावना अंतरीची जाहली सद्गुरुचरणी त्याचा भाव पैलतीचा लावी नाव स्टेशन ते शेगाव गाठिले हो त्या दोघांनी आले दोघे ते मठात गजाननास जोडिले हात जाणीती सकळ ते संत आशीर्वच तयासी लाभला विचार न करणे आता शांत ठेवा आपुल्या चित्ता सुयश तया चिंतिता कार्य सफल ते जाहले लौकिकास पात्र श्रीधर ग्रामे लाभे कोल्हापूर संत साक्षात परमेश्वर सुपय भक्तास दाविती. दर्शनाचा योग येता उचित घडले तत्वता. दयाघन सिद्धहस्ता शिरी आपल्या ठेव सदा. इति श्री गजानन महात्म्य पंचदशोध्याय समाप्त. अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. परशु असे शस्त्र हाती कुमार जमदग्नी म्हणती. परशुराम माता ती रेणुका ती मृगशली. ताडिले तिने दुष्टांसी संरक्षण दिले द्विजांशी. परी आता का निष्ठुर होसी माते अवेरिसी बालका. गजाननाचा भक्त एक नाम त्याचे पुंडलिक. महान हा भाविक मुंडगावी राहतसे. शेगावाची करीवारी गजानन ध्यायी अंतरी. कृपा तीच तयावरी सद्गुरूची त्या जाहली. भागाबाई नामे ठाकरीन राहत होती तिथे जाण. दंभाचार माजवून बोधित असे सकलांना. वदली ती पुंडलिका जन्म तुझा रे फुका. शेगावासी जासिका सद्गुरु माणिसी वेड्याशी. ताप तुझा झाला बरा म्हणून करीती एरझारा. खातो कुणाच्याही घरा पिशापरी तो राहतो. गुरु पाहिजे ब्रह्मज्ञानी वेदांतासी जाणुनी. नित्य जो रंगे हरिचिंतणी गुरु तोच खरा जाणावा. भागाबाई जसी सांगे नदी तिच्या तसा जा लागे. अंजन गावी तिच्या संगे जाऊ म्हणे कीर्तनाशी. केजाजीच्या शिष्या ते गुरु करणे ठरले होते. ऐसे म्हणी येताची ते जाण्या सिद्धसी जाहले. जाऊ म्हणे ती सकळाला म्हणून पुंडलिक झोपला. स्वप्न रात्री पडले त्याला दिगंबर पुरुष उभा दिसे. शेगावीचे गजानन देती तयाशी दर्शन. मन जाई आनंदून काणी तयांचे बोलता. मजविती दंभाचार लागती नादी नारी नर. वृत्ती त्यांची ती कठोर ऐशासी गुरु का मानावे. तुझी असेल जी जी आस पुरवीन मी तियेस. पुंडलिका लागला ध्यास शेगावीच्या अवलियाचा. निरखूड पाहता तो योगी आला असे आपणा लागी. अंजनगावचा तो ढोंगी पुरुष तया तो जाणवला. नित्य व्हावया दर्शन पादुका घेई तो मागुण. करावया नित्यपूजन मणी निर्धार ठरविला. पादुका तया घेऊन महाराज पावले अंतर्धान. पुंडलिका जाग येऊन सभोवर पाहू लागला. पहाट होता खरी भागाबाई तो उभी दारी. चाल म्हणे ती सत्वरी अंजन गावासी जावया. पुंडलिक तीच वदला गजानन गुरु केला. पाठीराखा तोच मला दुजा न करणे गुरु असे. श्यामसिंग मुंडगावचा भक्त तोही गजाननाचा. मार्गधरी शेगावचा दर्शना कारणे सद्गुरूच्या. परतुनी जाता आपल्या गावी महाराज वदले भेट घ्यावी. बाळा भाऊस सांगती नेण्या लावी पादुका पुंडलिकासी द्यावया. सद्गुरु आज्ञा घेऊन श्यामसिंग गेला परतून. पादुका पुंडलिका देऊन निघून गेला तो तेथुनी. राजाराम नामे ब्राह्मण धंदा सफारी दुकान. कृपा संताची ती जाण पुत्र दोन ते लाभले. गोपाळ त्र्यंबक नामे त्यांची श्रद्धा देवावरी साची. सेवा तीच गजाननाची भक्तिभावे त्र्यंबक करी. इच्छा झाली तया मणी द्यावी महाराजा मेजवणी. आवडीचे पदार्थ करुणी भोजन आणिले गुरुराया.
विचार तैसा कवराचा, झुणका भाकरी देण्याचा निर्धार होई मनाचा. स्टेशनावरी तो पातला. वेळ झाला येण्याफार, गाडी निघून गेली दूर. दुसऱ्या गाडीस भरपूर वेळ होता जाण्याशी. परी न ढळला मानस, जाणे म्हणी शेगावास. झुणका भाकरी गजाननास, कवर गेला देवायासी. वाट पाही योगी राणा, गेला तोची दर्शना. न करिताची भोजना, महाराज असती आसनी. कवरासी त्या पाहून हर्षित झाले गजानन. झुणका भाकरी मागून घेती सद्गुरु खावया. आनंदले दया घन, कवरासी दिले अभिवचन. कार्य तव सफल जाण होईल ऐसे सांगती. भक्तमणी आनंदला, माथा चरणी त्या ठेविला, परतुनी घरी गेला. तारा आली असे गृही, नोकरीचे बोलावणे. सत्य झाले गुरुकृपेने, तो भजे तयाऊने. नच काही घडत असे, ऐसे येती अनुभव. जिथे भक्तीचा अभाव, तिथे कैसा हा प्रभाव पाहावया मिळेल हो. इति श्री गजानन महाराज षडोध्याय समाप्त. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. जय जय लक्ष्मी रमणा, शेषशाही नारायणा, वैकुंठाचा तुची राणा, भक्त कारणे प्रगटसी, प्रल्हादास्तव नरहरी, स्तंभा माझे श्रीहरी, हिरण्यकश्यपू असुरी, पोटविदारुणी मारिला, उग्ररूप तव जरी, प्रल्हादाचा कैवारी, घेसी तया अंगावरी, भक्त सखा तोची खरा, तैसे कृपा असो देवा, मुंगी साखरेचा रवा, गोड करुणी घेई सेवा, हीच विनंती तुझ असो. भक्तप्रिय गजानना, अकोल्यासी त्या जाणा, स्वयं देऊनी दर्शना, तया गृही राहीसी. कृष्ण बापूचा पडगावी, बच्चूलालाने भेट घ्यावी, जिजाई पंडिता आणि कणवी, भक्तमंडळी असती तव. खटाऊच्या गिरणीत समर्थ येती अकोल्यात, मुक्कामासी अवचित, कल्पना नसता कुणासही. विष्णूचा नामे सावकार, ग्राम त्याचे मलकापूर, घेऊन यावे हा निर्धार, महाराजासी आपुल्या ग्रही. म्हणून गेला अकोल्यास, विनवित झाला भास्करास, जो गजाननाचा शिष्य खास, केले बोलणे तयासवे, दिये तयासी वचन, मलकापुरी येईल घेऊन. महाराजांशी निश्चित जाण, समाधान झाले विष्णू साचे. भास्कर विनवी सद्गुरूंशी, जाणे असे मलकापुरासी, परी नकार देती त्यासी, अट्टाहासे तो बैसला. आग्रहास्तव गजानन, गाडीत बैसले जाऊन, वस्त्ररहित पाहून, कुजबुज जण करीत ते. महाराज उठले तेथून, नजर त्यांची चुकवून, डबा बायकांचा पाहून, त्याच ठाई बैसले. मूर्ती पाहून दिगंबर, स्त्रिया घाबरल्या फार. ओढिली साखळी अखेर, कथिला वृत्तांत पोलिसाला. येई अधिकारी पोलिसाचा, हात धरी महाराजांचा, यत्न त्याचा उठविण्याचा, परी न मानिती गजानन. अधिकारी गेला स्टेशनाशी, सांगिला वृत्तांत मास्तरांसी. स्टेशन मास्तरा डब्यापासी येऊन आला त्वरितो तो. योगीराज गजानन बघता द्रवले त्याचे मन. वदे जरी हे नग्न सोडून द्यावे हो याजला. असती हे संत थोर, साक्षात भगवंत अवतार, असे खचित मी लाचार, गुन्हेगार नसती खरे. अति आदरे केले नमन, महाराजा घेतले उतरून. पुढे जठार साहेब येऊन खटला तयावरी भरला असे. व्यंकटराव अकोल्याचे, देसाई घराणे त्यांचे, कामानिमित्त येणे त्याचे, आले असते त्या ठाई. मंडळी जमली तिथे फार, खटला ऐकण्या बंगल्यावर. देसाई नामे गृहस्थ थोर, जठार साहेबा विचारती, काय असे इथे आज समोर दिसता महाराज आणि इतरही समाज, जमण्या कारण काय असे? जठार वदती तयासी, कसे न ठावे तुम्हासी, चालविले आहे खटल्यासी, गजाननावरी तो भरला असे. देसाई म्हणाले मनी खिन्न, विनंती करीती कर जोडून, भगवत मूर्ती गजानन, खटला नका हा चालवू. गजानन हा योगी राणा, वंदनीय असती अवघ्यांना, चूक झाली असे जाना, इथे तयांशी आणविले. शिष्य भास्कर सव्याला, खुर्ची दिली बसण्या त्याला. जठर वदती स्वामीला, वस्त्रविने फिरणे योग्य नसे. महाराज होते आसनी, जठारास वदती हसुनी, गुन्हेगार आम्ही कायद्यानी, योग्य वाटे ते करा. तया वदती आपण, चिलीम भरावी न लावी क्षण, ऐसे एकता वचन, भानावरती ते आले. 5 रुपये भास्कराला जठारांनी दंड केला. निकाल तो ऐसा दिला, महाराजांना ठेविले विवस्त्र म्हणून. एकदा अकोल्यास गजानन असता मेहताब येऊन, एकमेकांना आलिंगन देते झाले त्या ठाई. हिंदू आणि मुसलमान भेदन त्या ठाई जाण, कराया जन कल्याण सिद्ध पुरुष ते खचितची. नंतर गेले अकोटासी, भेट द्या नरसिंहजीसी. जाऊन वसती विहिरीपाशी, आत डोकावून पाहती. वदती घडावे स्नान, आत सोडून बसती चरण, पायी येईन उफाळून, स्नान घडले संतांसी. यारे यारे सारे जन, तीर्थामाजी करी स्नान, सकला करीती पावन, अधिकार तोची सद्गुरूंचा. इति श्री गजानन महात्म्ये सप्तदशोध्याय समाप्त. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जय रुक्मिणी वरा पंढरीनाथा, कुंडले काणी किरीटी माथा, पितांबरा कटी जगन्नाथा, अनंत रूपे नटलासी. द्वारका मथुरा वृंदावन, तुझ्या कृपेने झाले पावन. खेळगडी ते गोप गण, जग जीवना श्रीहरी. दळू लागला जनीसी, वेड लाविले मेरेसी, उभा टाकला पंढरीशी, पुंडलिकास्तव विठ्ठला. युगानी युगे भक्तजन, तिथे येती घ्याया दर्शन, दीनानाथ दया घन, पतित पावन तुचकी. बायजा नामे भक्तीन, दैवत तिचे गजानन, जातीने ती माळीन, मुंडगाव ग्राम तिचे. बालपणी लग्न झाले, भाग्यात होते तिच्या लिहिले, संसार सुख न लाभले, षंडपती तिचा असे. माता पिता दुःख अंती, करुण द्यावा दुसरा पती. विचारे येई ऐसा चित्ती, भुलाई शिवरामा वदतसे.
शिवराम पिता त्यावर पत्नी सवदे न सोडी धीर. नशीबच नसेल संसार दोष तिचा काय असे. करुण पाहू उपचार भोलाई होईल निरुत्तर. तारुण्याचा अवसर बायजा सुंदर रूपवती. थोरला धीर तिज पाहून कामुक होई त्याचे मन. बायजा सवे भाषण सप्रेम तो करी सदा. प्रयत्न केले अति त्याने नाकारिले तया बायजाने. पती पत्नी नाते जोडणे कदापिही मान्य नसे. नित्यकाळ हरिस्मरणी घातला असे बायजांनी. मिठी घातली चरणी लाज राखावी प्रभुवरा. ज्येष्ठ धीर बायजापासी हेतू वाईट धरून मानसी. रात्रीच्या समयासी उन्मत्त होऊनी पातला. बायजा होईल आचार परी धरोणी या धीर. सोडा म्हणे अविचार पित्या समान मज तुम्ही. अंगावरी टाकता हात पडला मांडीवरून त्यात सुत. बायजा जाऊनी धावत बालका घेई उचलुनी. खूक पडली डोक्यास बायजा लावी औषधास. करणीचे फळ दिरास मिळालेचे म्हणतसे. भुलाबाई आणि शिवराम पिता शेगावी येती तत्वता. महाराजांची विचारता होई भाकीत बायजांचे. जरी लग्न करीशी बायजांचे पुत्र नाही नशिबी हिचे. कल्याण करणे जरी तिचे घेऊन जावे स्वग्रामी. जेवढे पुरुष असती कोणी बंधू पिता समजुनी वागणे तिचे तू मानी. विधी लिखित सत्य हे. बायजेसी झाला आनंद नामस्मरणी परमानंद. ध्यानी मणी तो श्रीरंग पुंडलिका सवेराही सदा. पुंडलिका समवेत येई बायजा शेगावात. पुंडलिक गजानन भक्त मुंडगाव हे ग्राम त्याचे. नित्य करीती दोघे वारी गजाननाच्या दरबारी. शुद्ध भाव तो अंतरी जन निंदा करी होतसे. ती राहील जन्मभरी व्रती सदा ब्रह्मचारी. जनाबाई पंढरपुरी ऐशा परी ती राहिली. खामगावला भक्त थोर होता राजाराम कवर. फार झाला दुर्धर डॉक्टर अधिकारी आणविला. बहुत केले उपचार आराम नसे तिळभर. कवराने टाकीला भार सद्गुरु गजाननावरी. रात्रीच्या त्या समयासी ब्राह्मण रूपे दाराशी. हाक मारी कवरासी परी ओळख कुणानच त्याची. तीर्थ अंगारा घेऊन आलो शेगावून. फोडासी द्यावा लावून तीर्थ पाजून हे द्यावे. देऊन तीर्थ अंगारा गेला ब्राह्मण माघारा. फोड तो फुटला खरा अंगारा तो लावताची. पंढरपुरा गेले जन सवे होते गजानन. पाटील मंडळी सज्जन सुख सोहळा पाहती. सर्व गेले दर्शनासी सोडून मागे बापूयासी. तो वदला गजाननासी दर्शन मजला घडवा हो. गजाननाने केली मात स्वयं होती पंढरीनाथ. बापू सन्यास पडे भ्रांत कैसे अघडित घडले हे.
प्रत श्वास जागविले भक्तगणा सुखविले. कार्य ऐसे थोर झाले कृपेने तव गजानना. इति श्री गजानन महात्म्य अष्टदशोध्याय समाप्त. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. जय जय नंद नंदना मुकुंदा परमानंदा आनंद कंदा वज्रभूषणा गोविंदा. नमन तुझला श्रीधरा करुणाघना राधा रमणा दीनवत्सला दयाघना वज्रवाला राजीव नयना मागणे एकच तुझ पती. शेगावासी मज न्यावे चरणी संतांच्या घालावे अभयदान मज द्यावे. प्रसादिक हे लिहावया शेगावी असता संत. आला दर्शना काशीनाथ खंडेरावाचा हा सुत गजबे घराण्यात जन्मला. कृपा जाहली तयावरी घरी आली असे तार मन झाले असे आतुर खामगावा जावयासी. तार घेऊनी हातात उभा शिपाई दारात मजकूर पाहता त्यात समाधान तया वाटले. हुद्दा मुनसफीचा खास मिळाला असे हो तयास मोशी नामे ग्रामास जाणे लागले तयासी. गजानन येती नागपुरी बुटी गोपाळराव त्यांच्या घरी घराणे हे परोपकारी. संत सेवा ब्रीद सांचे शेगावचे भक्तगण महाराज जाता दुःखी मन. आणावे तया परतून इच्छा त्यांची तीच असे. शेगावीचे लोक आले बुटी सदनासी ते गेले. सद्गुरु चरण वंदिले गोपाळ हरी पाटलाने. वदती गजानन पाटलासी घेऊन चला शेगावासी. इथे न गमे आम्हासी सांगती ते सकळ जन. बुटी ग्रही भोजन घेऊन निघती गजानन आशीर्वच तया देऊन. घरी गेले रघुजींच्या राजे रघुजी असती थोर लौकिक तयांचा दूरवर. केला महाराजा पाहुणचार रामटेक मुक्काम गाठला. घेऊन रामाचे दर्शन शेगावी गेले गजानन हरी पाटलासी घेऊन समागमे भक्ताच्या. धार कल्याणचे रंगनाथ स्वामी आले शेगावात अध्यात्मातून संकेत देत असती एकमेका. वासुदेवानंद सरस्वती कृष्णा तटाकी त्यांची महती कर्मयोगी त्यांची प्रीती सिद्धयोगी तोही असे. येणार इथे भेटण्यासी सांगती गजानन बाळासी प्रेमभाव हृदयासी ज्ञान संपन्न तो कर्मठ. स्वामी येताची आदर कथिल केला समाचार हर्ष झालासे अपार हरिहर भेट तीच झाली. करुणी गजानन वंदन गेले योगेश्वर परतून मार्ग त्यांचा असे भिन्न. आपण हुन खचित सांगती बाळा भाऊजी गजानन ईश्वर भक्तीचे मार्ग तीन व्रत वैकल्य अनुष्ठान तीच अंगे कर्माची. शुद्ध भाव लीनता अंगी असावी तत्वता भजनी पूजती आस्था नामस्मरण हे सत्तेची. योगी मुनी जे भुवरी कर्म मार्ग हा आचारी तया योगे श्रीहरी घेऊन त्यांचा राहिला. साळूबाई भक्त थोर ग्रामतीचे वैजापूर वाडे घोडे माहेर गजानन दरबारी राहिली. वेदविद्येचा जाणता गजानन ज्ञान सविता वैदिक कुणी वेद म्हणता चुकताची सद्गुरु सांगती. आत्माराम वेद संपन्न सेवेसी अर्पिले जीवन गजानन सेवे कारणे. एकनिष्ठ भक्त तो स्वामी दत्तात्रय केदार दुजा नारायण जामकर दूधच त्यांचा आहार. भक्त तीन जाहले मोरगावी मारुती पंत पीक होते शेतात, रक्षण पिकाचे करण्याप्रत ती माझी नामे एक होता. रास होती खळ्यात, ती माझी झाला निद्रित, गाढवे येऊनी खात असती धान्य ते खळ्यातील. गजाननाने केली लीला, जागविले ती माझीला. गाढवे पाहता घाबरला, महाराज अदृश्य ते जाहले. ती माझी सांगे मालकाशी, मारुती पंतन रागविले त्यासी. गजानन सांगती येता दर्शनासी, प्रकार घडला तो तैसा. शके 1816 महाराज आले बाळापुरात, स्वारी बैसले आनंदात, बैठकी समोर सुखलालाच्या मूर्ती होती दिगंबर. भाविक करती नमस्कार, आला पोलीस हवालदार, मारू लागला महाराजा. त्याचा परिणाम तो झाला, आप्त गेले स्वर्गाला, हवालदारालाही न राहिला, 15 दिवसातच स्वर्गवासी. पंढरपुरी येती गजानन, चंद्रभागेचे केले स्नान, विठ्ठलाचे दर्शन घेतले मंदिरी जाऊनी. जोडून या करा विनविले रुक्मीवरा, आता द्यावा आसरा चरणापाशी पांडुरंगा. हरिपाटील त्यावेळी होते तिथे सद्गुरुजवळी, आणि काही ती मंडळी विठ्ठल दरबारी असती ते. डोळ्यातून वाहती पाणी, गजानना पाहिले सर्वांनी, आले शेगावी परतुनी, चिंतामणी वाटत असे. सोडवणार गजानन संगत जाहले ते सर्वाश्रुत, मणी सकलांच्या ती खंत भक्त येती दर्शना. गणेश चतुर्थीच्या दिवशी महाराज वदले सकलांसी, आता गणपती बोलविण्याशी यावे तुम्ही मठात. चतुर्थीचा तो दिवस आनंदात काढीला खास, बाळा भाऊंच्या धरिले करास, आसनावरी ते बैसले. शके 1832 साधारण नाम सत्संवरास, भाद्रपद शुद्ध पंचमीस, गुरुवार सरी प्रहर दिवसाला, प्राण रोधित शब्द केला, जय गजानन ऐसा भला. सच्चिदानंदी लीन झाला शेगावात संत तो. इति श्री गजानन महात्म्ये 19वा अध्याय समाप्त. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी शाडंगधरा, शिरावरी या ठेवी करा, जगन्नाथ नायका विश्वंभरा, सर्वसूत्र तुझे हाती, दीनानाथा श्रीपती, कुंठित झाले असे मती, द्यावी सखया अनुमती, कार्य हे करावया. पापताप भवभय हारी आता देय भय, मी वासरू तू गाय, प्रेमे पाना भाजी तू, श्यामसुंदरा श्रीधरा, पतित पावना परम उदारा, पीतांबरा कटी मुकुटी तुरा, कंठीहार ते शोभती, मना लागली हुरहुर, समाधिस्थ ते झाल्यावर, नसे द्यावया कुणा धीर, हळहळती सकळ नर नारी. तुटली म्हणती कुणी नाती, ऐसे कितीक जण बोलती, परी तीच असे भ्रांती, अदृश्य असता त्याच ठाई. श्री गजानन शेगावात स्वप्नी देती दृष्टांत, भक्तालागी सुखावित अनुभव हाती येत असे. कोठडे नामे गणपत राहत होता शेगावात, रायली म्हणून कंपनीत एजंट होता दुकानचा. नित्यनेम दर्शनाचा गजानन गजानन बोले वाचा, परिपाठ हाच तयाचा मठामाजी जात असे. अभिषेक करुणी समाधीस भोजन घालावे ब्राह्मणास, विजयादशमी मुहूर्तास सिद्धांत ती करी सर्व. कांतावदे अन्नदान नेहमीच करिता आपण, उद्या आहे मोठा सण लक्ष प्रपंची असू द्यावे. रात्रीच पडले तिला स्वप्न, मूर्ती गजानना पुढे नग्न, होत आहे हे प्रयोजन यासी न अडथळा आणावे. खर्च नसे अनाठाई ब्राह्मणा वाटणे गाई, परमार्थ करणे ठाई ठाई या सम पुण्य दुजे नसे. पतीस झाली ती सांगती, आनंद न मावे त्याच्या चित्ती, पालटली तिची मती कुविचार मनी नच राहिला. लक्ष्मण हरी जांजळास अनुभव आला असे खास, बोरीबंदर स्टेशनास संन्याशी रूपाने भेटले. अजानुबाहू परमहंस दृष्टी नागासी दिसे खास, बोलले असती लक्ष्मणास गजाननाचा शिष्य असती तू. का होसी रे हताश नच कळे हे आम्हास, काळजी घे असे तुझी त्यास, पुण्य किती केलीस साजिरी. पुत्र शोक बापटासी अर्जुन आला प्रसादासी, खास म्हणून नेहासी सत्य असे ते सांगना. लक्ष्मण होतेसे कष्टी सुनेच्या एकोणी गोष्टी, समर्थ देती तया पुष्टी, परी कोण असेल ते कळेना. आदरे केला नमस्कार गुप्त झाले योगेश्वर, स्टेशन तेच बोरी बंदर ध्यानी मनी लक्ष्मणाच्या. भेट देती अनेकांना शुद्ध भाव जे ठेवीती मना, तयांची पूर्वी कामना संत गजानन अवलिया. माधव मार्तंड असे जोशी कळंबचा तो रहिवासी, रेव्हेन्यू ऑफिसर पदवीसी, ठेवी गजाननावर भरवसा. गुरुवार होता दिन वाटे घ्यावे दर्शन सेगावासी जाऊन, परतून जावे स्वग्रामा. शिपाई कुतुबुद्दीन बोलला तया कर जोडुनी, आले आभाळ भरून गाडीत जाणे बरे नव्हे. मन नदीच होता पूर तरी होऊ म्हणे नदी पार, दमनी करवी तयार शेगावी जाण्या कारणे. झंझावात सुटला वारा वर्षा होई पडल्या गारा, उडू पाहे वारा छपरा घाबरल ते मानसी. पुरा माझी केले रक्षण आले धावून गजानन, पहिलं तिरी पोचवून रक्षण केले स्मरताची. अनेकाच्या अनेक व्यथा निवारिल्या सद्गुरुनाथा, तुझ कैवारी दीनानाथा. अनन्य भावे भजता तुझ तीर्थ अंगारा गुणकारी, नित्य करिता तिथे वारी. जिथे गजानन हृदयांतरी पावन होती ते भक्तगणा. खऱ्या खुऱ्या संतांची सेवा न जाई वाया साची, परिनिष्ठा मानवाची जडावी लागे सत्याची. इति श्री गजानन महात्म्ये विशोवाध्याय समाप्त.
अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. जय जय अनंता अद्वैता अविनाशा भगवंता भवभय हरणा गुणातीता ब्रह्मांड नायका नमितो तुझ, तूच अससी सर्वा ठाई, नतमस्तक हे तुझ्या पायी, नारद तुंबरू तुझला धाई, जगजीवना जगतपते, हाते घडता पातकाशी तूच निवारता करीती त्यासी, धाववेगी ऋषिकेशी भक्तवत्सला दीनबंधो, पतित पावन तुझला म्हणती, सतेज सुंदर लख लख कांती, चक्र सुदर्शन धरिले हाती, संवारक तू दुष्टांचा, जो जो येई भेटण्याशी चिंता नेसी तुलयासी, जे जे आवडे देसी त्यासी, पूर्णानंद तू व्यंकटेशा, पाप पुण्याईची वासना उपजवीसी तुझ नारायणा, पसाय दान देई या दिना, कळस अध्याय गोड करी, स्तोत्रकथा तुझे गाणे गाती भक्तगण आवडीने, गजाननाची ही स्तवने भावपुष्पे ही समर्पिली. आता असावे सावधान, कळस अध्याय हा करिता कथन, करता करविता गजानन, निमित्तसी कारण दास असे, एकनिष्ठा असे त्यासी, सेवा करण्या गजाननाची सार्थकता त्या जीवनाची, कृपा प्रसाद तो लाभता. बांधिता असता मंदिर, काम करिता शिखरावर, खाली पडला एक मजूर, हाता खालचा गवंड्याच्या, 30 फुटावरून खाली देह यष्टी ती कोसळली, घडीव चिरे त्या स्थली. तया वाचविता गजानन एक बाई रजपुताची, राहणार ती जयपूरची, बाधा तिजला भूताची, तया कारणे ती आली, दत्तात्रयांचा दृष्टांत झाला, ती असती जयपूरला. जाई तू रामनवमीला शेगावी गजानन दर्शनासी. दृष्टांत झाला म्हणून आली मुलास घेऊन, उत्सव असता संपन्न, सभा मंडपी ती बैसली. खांब तिथे दगडांचे उभे असती मंडपाचे, भाग्य उजळण्या त्या साध्वीचे, खांब तिथे कोसळला, खांब अंगावरी पडला, इजा मुळी न झाली तिला, लोकांनी तो उचलेला. वाचले प्राण त्या बाईचे, पुत्र कृष्णाजीचा पाटलांचा, परमभक्त गजाननांचा, रहिवाशी तो शेगावचा. घरी गेले गजानन गोसाव्याचा, असे वेश मागती तया भोजनास, देती सद्गुरु हाकेस, दारासी तो पातला, निरखून पाहता गोसाव्यासी, स्वामी गजानन दिसती त्यासी, धरुणी हातासी पाटावरती बसविले. सुग्रास दिले भोजन, गोसावी पावला समाधान, आशीर्वच तया देऊन अंतर्धान ते पावले. श्री गजानन चरित्र असे हे परम पावन पवित्र, निष्ठा सबळ पाहिजे मात्र. अनुभव तोची यावया गजानन चरित्र अवतरणिका, उमजावी ही अनेका, यातील आशय थोडका. अध्याय 21वा हा असे मंगलाचरण प्रथमोध्यायी, गुरुदेवाच्या वंदन पायी निवेदन त्या ठाई, सार तेच या असे. माघवद्य सप्तमीसी संत गजानन शेगावासी, देवीदास सनदापाशी प्रगट पाहते जाहले. बंकटा सदनी राहिले, मनोवांछित पुरविले, अकस्मात निघून गेले चिंतामणी बंकटाच्या.
टाकळीकरांच्या कीर्तनात भाविका दिसले संत, पितांबराकडून तुंब्यात पाणी तयानी भरविले. पुढील अध्यायी अनेका चमत्कार येती भाविका, पार लावी जीवा नौका संत कृपा तीच खरी. बालका असता अज्ञान माता करी संगोपन, तयापरी गजानन भक्तगणा ते सांभाळी. दृढधरा मणिभाव रक्षण करिता हाच देव, श्री गजानन दयानव मनोरथ पूर्ण करीतसे. गजानना प्रिय दुर्वांकुरा 21 अध्याय हेच सार, भावपुष्प चरणावर सद्गुरूंच्या या वाहिले. होऊनी सुचिरभूत आसनावरी व्हावे स्थिर, श्रद्धाभाव ठेवूनी चरित्र पाठा हा करावयासी. माधव तनय पार्वती कुमर ग्राम त्याचे मेहेकर, मुक्काम हल्ली नागपूर. कळस अध्याय संपविला पौषवद्य द्वादशी गुरुवार, कालयुक्त नाम सत्संवर श्री गजानन महात्म्य साकार, कृपेने तयांच्या जाहले. श्री गजानना सद्गुरुनाथा तव चरणी विनम्र माथा, श्री ठेवी कृपाहस्ता अभयदान हे मागतसे. माता पिता दीनबंधू कृपा सागर करुणा सिंधू, योगी महात्मा गजानन साधू वंदन भावे तया प्रती. इति श्री गजानन महात्म्ये 21वा अध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.